सन्मान्य आहेत माननीय.
एक नई जन चेतना का प्रतीक स्वच्छता के साथ स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता बना कॉन्सेप्ट पर आगे बढ़ना। प्रधानमंत्री जी को भेंट कर उनका अभिनंदन करने के लिए।
ये जो व्यवस्था 2000 साहब के लीडरशिप में
साल में मैंने भारत को भारत बनते हुए देखा है, भी पुनर्जीवित करने की।
आपण सर्वजण टाळ्या वाजवूया.
अमृत मिशन भारत.
मॅम यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत. भारतीय लातूर महानगरपालिकेसाठी पाणी पुरवठा योजना 0.19 करोड. दीप प्रज्वलित करावे. प्रारंभ या ठिकाणी माननीय आयुक्त साहेबांच्या हस्ते होतोय. आपण सर्वजण टाळ्याच्या गजरामध्ये सामील होत ही या ठिकाणी कुदळ मारत आहेत. शुभ धन्यवाद माननीय कॅफो साहेब, ऑडिटर मॅडम.
शहर महापालिकेचे अतिशय महत्त्वाकांक्षी असणारे लातूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजना आणि लातूर शहर मलनिस्सारण प्रकल्प अशा दोन प्रकल्पाचं अमृत 2.0 या योजनेअंतर्गत माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी आज शिलान्यास म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी व्हर्च्युअली पार पाडण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी लातूर शहर महापालिकेचे आजी माजी पदाधिकारी, लातूर शहर महापालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि <clears throat> Latur शहरातील सर्व सन्मान्य प्रतिष्ठित असे नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हरंगुळ येथे या ठिकाणी भूमिपूजन करून या प्रकल्पाला या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माननीय प्रधानमंत्री महोदयांनी 2014पासून सुरू केलेला स्वच्छतेचा जो काही महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या दशकपूर्तीनिमित्त आज स्वच्छता ही सेवा ही मोहीम लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सुद्धा या ठिकाणी महत्त्वाकांक्षी अशी शपथ, निवडणुकीच्या अनुषंगाची जी स्वीपची शपथ आहे ती या ठिकाणी सर्व अधिकारी कर्मचारी आणि उपस्थितांनी घेतलेली आहे. यापुढेही स्वच्छता ही सेवा कार्यक्रम हा लातूर शहर महापालिकेमार्फत अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी राबविण्यात येणार आहे. नव्यानंच आता या ठिकाणी लातूर शहर महापालिकेला एक नवीन कंत्राटदार स्वच्छतेसाठी या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे आणि